प्राचीन काळी.
वेळा पन्हाळ्याला आलो असेल, परंतु पन्हाळ्याला आल्यानंतर पन्हाळ्याचा चार दरवाजा म्हणजे जो मुख्य दरवाजा आहे पन्हाळ्याचा तो पाहायला बरीच जण विसरतात.
या दरवाजाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा या दरवाजाचं जे महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्या आधी हा दरवाजा होता कुठं नेमका, कारण की सद्यस्थितीमध्ये यंदाच्या पावसाळ्यात पन्हाळ्याचा चार दरवाजा आहे. चार दरवाजाचा जो मुख्य रस्ता होता तो खचला आणि तो भाग खाली पडून गेला. त्याच्यामुळं सध्या हा चार दरवाजाचा रस्ता जो आहे हा मुख्य रस्ता बंद आहे पन्हाळ्याचा. तरी देखील आपण एका बाजूनं इकडं आलोय आणि आपण चार दरवाजा बघतोय. चार दरवाजाला पन्हाळ्याच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व होतं. याचं मुख्य कारण म्हणजे पन्हाळ्यात येण्याचा मुख्य दरवाजा म्हणजे चार दरवाजा. या चार दरवाजांची जी वैशिष्ट्य आहेत किंवा जी बांधणी आहे ही तुम्हाला आज मी दाखवतोय. Stay with me on Life in Wildlife, me Umakant.
पन्हाळ्यावर जाण्याकरिता आपण सुरुवातीला ज्या वाटेने पुढे जातो ती वाट आहे पन्हाळ्याची मुख्य वाट. परंतु आपण तिथून न जाता आपण पन्हाळ्यावर जाताना शिवा काशीद यांच्या समाधीजवळची वाट पकडायची. त्याच वाटेने पुढे पुढे आल्यानंतर आपण चार दरवाजात येतो. एक तर तुम्ही चालत या बाजूनं चार दरवाजामध्ये येऊ शकता किंवा पन्हाळ्याच्या सुरुवातीला आल्यानंतर शिवा काशीदांच्या जवळ जर तुम्ही गाडी पार्क केली तर तिथंच तुम्हाला चार दरवाजाचे भग्न अवशेष पाहायला मिळतात. दगडांच्या आकारावरून आणि पायऱ्यांच्या आकारावरून या दरवाजाची भव्यता आपल्या लक्षात येते. एकेकाळी पन्हाळ्याचा मुख्य दरवाजा म्हणून नाव नोंद केलेला हा दरवाजा आज देखील त्याच्या सौंदर्य कुसभरही कमी झालेलं नाही. एक दोन नागमोडी वळणे घेऊन या दरवाजाच्या वाटेनं आपण सरळ पन्हाळ्यामध्ये प्रवेश करतो. चार दरवाजाच्या समोर जिथं आता टोल घेतला जातो तिथं आपली गाडी पार्क करायची आणि त्यांच्या बरोबर शेजारीच एक तळ आहे, ज्या तळ्याला साधोबा तळ किंवा पराशर तीर्थ असं म्हणलं जातं. तिथून डाव्या बाजूला सरळ वाटेनं आपण पुढं जायचं. इथं जातानाच पन्हाळ्याचा दुसरा, तिसरा आणि चौथा असे तीनही दरवाजे आपल्याला वाटेत लागतात. आज जरी हे पडलेले असले तरी देखील यांचं सौंदर्य खरंच बघण्यासारखं आहे, कारण की या दरवाजांच्या भल्या मोठ्या दगडावर अगदी नाजूक कलाकुसर केलेली आहे, ती खरंच पाहण्यासारखी आहे.
तुम्ही पन्हाळ्याला आलाय, बऱ्याच वेळा पन्हाळा फिरला असेल ना, पण असा पन्हाळा कधीच पाहिला नसेल जो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण पन्हाळ्यावर येणाऱ्या बऱ्याच वाटा आज देखील बऱ्याच लोकांना माहीत नाहीयेत. तर पन्हाळा दर्शन मी तुम्हाला अगदी व्यवस्थित घडवणार आहे आपल्या या एपिसोडमध्ये Discover Panhala. Stay with me on Life in Wildlife, me Umakant. मित्रांनो, पन्हाळ्याला येताना बऱ्याचदा असं होतं की आपण पन्हाळा फिरून जातो, पण पन्हाळ्यातली महत्त्वाची ठिकाणं आपण फक्त फिरतो जी जवळ आहेत, अप्रोचेबल आहेत. परंतु पन्हाळ्याचं महाद्वार किंवा मुख्यद्वार ज्याला म्हणलं जातं असा चार दरवाजा आपल्याकडून बऱ्याच वेळा राहून गेलाय, तो आज मी तुम्हाला दाखवतोय. थोडंसं चढावं लागतं, थोडा गवताचा भाग आहे त्याच्यामुळे थोडी प्रिकॉशन घ्यावी लागते, पण मजबूत आणि बलदंड बुरुज असलेला हा पन्हाळ्याचा चार दरवाजा तुम्ही एकदा नक्की पाहायला हवा असं मला वाटतं. चार दरवाजा म्हणजे पन्हाळ्याची मुख्य वाट. खालून शिवकाशीदांच्या समाधीपासून जो रोड पुढे गेला होता तोच पन्हाळ्याला पुढे जोडला जातो. तिथं एक पहिला दरवाजा, त्याच्यानंतर हा दुसरा दरवाजा, त्याच्यानंतर इथं तिसरा दरवाजा होता आणि इथून परत चौथा दरवाजा, असे चार दरवाजे होते, म्हणून ह्याला चार दरवाजा म्हणलं जायचं. इतक्या मजबूत बांधणीची हे चार दरवाजे असे बऱ्याच कमी किल्ल्यावर मला पाहायला मिळाले. मुख्य म्हणजे शत्रूवर वचक ठेवणे हे जसं गरजेचं होतं, त्याचप्रमाणे आलेल्या शत्रूला अगदी निकराने आणि व्यवस्थितपणे तोंड देणे हे देखील तितकंच गरजेचं होतं. त्यामुळे शत्रूवर मारा कसा करता यावा आणि शत्रूला कोंडीत पकडून त्याला तिथूनच पलटून कसं लावावं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून तुम्हाला पन्हाळा किल्ला पाहता येईल. दरवाजा जो असतो मुख्य दरवाजा, याच्या वरच्या बाजूला असं खंदकात पाणी मला जिथं मला दरवाजाच्या वरच्या बाजूला म्हणजे महाद्वार म्हणा किंवा मुख्य दरवाजा जो किल्ल्याचा असायचा त्याच्या वरच्या बाजूला असं खंदक आणि त्याच्यात पाणी आढळलं. ह्या टाक्या केल्या जायच्या. याचं देखील एक प्रयोजन होतं. जर तुम्ही रायगडावर कधी गेला असाल तर रायगडावर दोन मोठी टाकी तुम्हाला वरच्या बाजूला दिसतात, महादरवाजाच्या वरच्या बाजूला. घाणेकर सरांशी एकदा डिस्कशन झालं होतं या संदर्भात. घाणेकर सरांनी त्यांच्या पुस्तकात नोंद केलेलं आहे की ही टाकी पाहताना अक्षरशः तुम्हाला चतुष्पाद व्हावं लागतं, म्हणजे तुम्हाला हात आणि पाय दोन्हीचा वापर करून वर चढावं लागतं आणि तिथून तुम्हाला ती टाकी वर गेल्यानंतर पाहायला मिळतात. याचं नियोजन काय होतं? रिसेंटली एक चित्रपट येऊन गेला बाहुबली नावाचा, राजामौळींचा. तर त्या चित्रपटामध्ये जे कन्सेप्ट वापरलेली आहे की धरण फोडायचं आणि शत्रूला बाहेर घालवायचं, तर ही कन्सेप्ट ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरली ॲक्च्युली आपल्या स्वतःच्या युद्धतंत्रात.
आणि ही कन्सेप्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखील आधी वापरली गेली होती. तुम्हाला माहिती आहे कोणी वापरली? भाततळीच्या लढाईत शहाजीराजांनी ही कन्सेप्ट वापरली होती आणि तीच बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मिळालं. आणि त्यांनी देखील बरेच असे किल्ले बांधले की ज्या किल्ल्यांना सर्व बाजूनी प्रोटेक्शन करता येईल. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस रायगड बांधला गेला, रायगडाच्या वरच्या बाजूला ती पाण्याची टाकी बांधली गेली. अगदी तशीच पाण्याची टाकी आपल्याला देखील पाहायला मिळतात पन्हाळ्यावर. ऑफकोर्स थंड हवामानही चांगलं आहे, इंग्रजांनी हिल स्टेशन म्हणून पन्हाळ्याला पसंत केलं, पण त्यापेक्षाही जर तुम्ही ऐतिहासिक किल्ला इतिहास म्हणून जर पन्हाळा पाहिला तर निश्चितच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं पन्हाळा पाहता येतो.
या भग्न अवस्थेतील असलेल्या दरवाजावरून आपण वर आल्यानंतर आपल्याला एक छोटासा दरवाजा लागतो आणि तिथून आपण जातो नागझरीकडे.
च्या चौथ्या दरवाजाच्या मुख्य बुरुजावर जो टेहाळणीचा बुरुज होता, तुम्ही बुरुजाचा जर आकार पाहिला किंवा बुरुजाचं स्ट्रक्चर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल परिसरातील म्हणजे वारणा खोरं पूर्ण या बुरुजावरून दिसतं. म्हणजे किती मोठा आणि किती गहन विचार केला असेल की एका बुरुजावरून ही सगळी ठिकाणं आपल्याला कव्हर करता येतील. पन्हाळ्यावर ज्यावेळेस देखरेख व्हायची किंवा पन्हाळ्याच्या संरक्षणाच्या दृष्टीनं हा बुरुज खूपच महत्त्वाचा होता. या बुरुजावरून आपण खाली चाललोय आणि पन्हाळ्याचा जो चार दरवाजाचा भाग होता तो मी जसा तुम्हाला दाखवला तसा पन्हाळ्यातलं आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण आहे जे मला तुम्हाला दाखवायचं आहे, ते आपण पाहूया. या बुरुजावरून खाली येताना तुम्हाला फरसबंदी लागते, जी पन्हाळ्याची ऐतिहासिक आणि पूर्वीची फरसबंदी. आपल्याकडं ज्यावेळेस रिसेंटली पाच सहा दिवसापूर्वी पाऊस पडला आणि माझ्या दारात समोर रस्त्यावर तलाव साचला होता, परंतु आपल्या भागात बऱ्याच शहरात अजून देखील पाण्याचं आणि गटरांचं नियोजन करता आलं नाही लोकांना. त्या काळी म्हणजे चारशे पाचशे किंवा हजार वर्षापूर्वी शिवकालीन काळी शिवाजी महाराजांचं जे किल्ले बांधणीचं कौशल्य होतं ते कौशल्य मला तुम्हाला दाखवायचं आहे, कारण की त्या काळी पाण्याचं सुयोग्य नियोजन हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. दुसरी गोष्ट, त्या काळी नाले असे काढले होते, जर डोंगरावरून पाऊस पडला आणि त्या पावसाचं पाणी साचून जर एखाद्या ठिकाणी आलं, तिथून ते बाहेर कसं जातं त्याच्यासाठी आउटलेट काढलं होतं आणि ते आउटलेट तुम्हाला फक्त चार दरवाजात पाहायला मिळतंय व्यवस्थितपणे. बाकीच्या ठिकाणी आहे पण तुम्हाला खूप टफ तिथं जाऊन चढावं लागतं किंवा खूप टफ ठिकाणी जाऊन बघावं लागतं. बारा ते पंधरा फुटाची तटबंदी आहे. पंधरा फुटातून पलीकडं पाणी जाण्यासाठी फरसबंदी केली होती आणि स्ट्रक्चर इतकं स्वच्छ आणि सुंदर बांधलंय. आज देखील तिथून स्वच्छ पाणी जातं, कुठेही कचरा नाही, गाळ अडकत नाही, गाळ साचत नाही. चारशे पाचशे वर्षापूर्वीचा किल्ला आहे मित्रांनो आणि त्याचं नियोजन केलंय. विचार करा हिची फरसबंदी आणि ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आज देखील जर तुम्ही चार दरवाजात आला तर चार दरवाजाचं जे जे वैशिष्ट्य आहे ते नक्की पाहून जावा. असे त्या काळची इंजिनिअरिंग आपल्याला इथं पाहायला मिळते. मित्रांनो, पन्हाळ्याच्या Discover Panhala या सिरीजमध्ये मला तुम्हाला दाखवायचं आहे पन्हाळ्यावर आलेली जी आउटलेट होती ती आउटलेट कुठून बाहेर आलेली आहे. तर त्या चार दरवाजाची जी आउटलेट होती तिथं दोन आउटलेट आहेत की जिथून जे पाणी अजून देखील आज देखील बाहेर पडतं आणि ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी चार दरवाजात घेऊन आलोय. चार दरवाजाची ही संरचना जी केली होती या संरचनेमध्ये आज देखील कुठल्याही प्रकारचा गाळ साचत नाही आणि ते आउटलेट मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, कारण मी परत इकडे आलोय. माझ्याकडून राहिलं गेलं होतं ते मगाशी शूट करताना. आह, थोडं मला वर चढावं लागेल. हे आहे ना, हे आउटलेट आहे आणि सद्यस्थितीत देखील ती व्यवस्थित दिसते आपल्याला. हा पन्हाळ्याचा दुसरा दरवाजा, इथून आपण वर गेलो होतो मगाशी. तुम्हाला लक्षात आलं असेल त्या काळी देखील पाण्याचं नियोजन किती व्यवस्थित केलं होतं. आपल्याकडं पाऊस पडला एका दिवसात पूर येतो, एका दिवसात आपले सगळे नदी नाले फुल होतात, पण त्या काळी पन्हाळ्याच्या ज्या चार दरवाजात आउटलेट जी केली होती ती आउटलेट इतक्या चांगल्या पद्धतीनं बांधली होती की आज देखील त्या आउटलेटमध्ये एवढा सुद्धा दगड अडकत नाही. आणि हे पन्हाळ्याचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. नऊशे वर्षापूर्वी ज्यावेळेस पन्हाळा बांधला गेला त्यावेळेस पन्हाळ्याचं स्ट्रक्चर अशा पद्धतीनं बांधलं की जेणेकरून फ्युचरमध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा धोका होईल.